नमस्कार महाराष्ट्र माझा, मी आहे पटेल भाऊ. आपल्या मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, बुलेटिनची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एका तरुण शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये रुबाबदार, शानदार असं गव्हाचं पीक निर्माण केलेलं आहे. वय फक्त 20 वर्ष, चेहऱ्यावरती उत्साह, काम करण्याची ताकद आणि विज्ञानाची कास धरण्याची इच्छा असणारा योगेश पाटील हा कवठळ येथील शेतकरी. या शेतकऱ्यानं आपल्या या शेतामध्ये खूप जबरदस्त मेहनत करून गव्हाचं पीक रुबाबदार केलं आहे. याआधी या शेतकऱ्याची मिरची या क्षेत्रात होती, मात्र व्हायरसमुळे त्याला त्याचा एवढा नफा मिळाला नाही आणि क्षेत्र देखील वायफळ गेलं. मात्र त्याने नव्या उमदीनं गव्हाचं पीक लावलेलं आहे. आपण त्याच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव योगेश नत्तू पाटील, राहणार कवठळ, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
हे क्षेत्र?
हे क्षेत्र गव्हाचे क्षेत्र आहे. 2-2.5 एकर क्षेत्र आहे. हे गहू आहे, लोकवन ईगल.
किती दिवस झाले लावायला?
लावायला 2 महिने होऊन गेले.
2 महिने झालेत का? हां, पेरणी कशी केली होती तुम्ही? ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे?
ट्रॅक्टरने पेरणी केली. सात दाती मशीन होतं, त्याच्यावरून पेरणी केली.
असं आहे का? आणि कोणतं सीड वापरलेलं आहे?
हे खत 10 15 15 वापरलेलं आहे, सुफला.
सुफला वापरलेलं आहे का?
15 15.
हां, अजून वापरलं गेलं का तुमचं आता नंतर?
युरिया टाकले, एकरी दोन दोन युरिया टाकली.
असं. यांची वाढ किती झाली बरं, पाहता येईल का तुम्हाला?
अडीच बिल्लास वाढ आहे. हां. 2-2.5 बिल्लास वाढ होऊन गेली त्याची.
हां, 2 महिन्याचं झालंय ना?
हा, 2-2.5 महिन्याचे झालंय ते.
मग आता जी थंडी पडते त्याच्यामुळे फायदा होतोय का गव्हाला?
मग थंडीमुळे जरा फायदा होतोय, पण या पाणी पडून गेलं ना, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येते थोडा.
पाणी पडल्यामुळे?
हा.
काय काय दिसतं
थोडा बरं? प्रॉब्लेम असं झाला, जास्ती पाणी होऊन गेलं, त्याला पिवळसर दिसतात ते जरा ते.
हां, असं दिसायला का? पिवळसर दिसायला?
पिवळसर दिसतात आता.
मग
पण 8-10 दिवसापासून जरा चांगले दिसत आहेत असं.
असं मग येणार उत्पादन चांगलं येईल का?
हो, मग येणारं उत्पादन चांगलं येईल.
मी अगोदर
पुढच्या वर्षी एकरी 20-20 बसाले होते.
म्हणजे मागच्या वेळेसचं उत्पादन एकरी 20 क्विंटल आला होता तो.
हा, एकरी 20-20 क्विंटल ही व्हरायटी होती.
हीच व्हरायटी होती का?
हीच व्हरायटी.
आणि या वेळेस पण येईल?
यावेळेस येईल.
मी असं विचारतोय तुम्हाला की मागच्या वेळेस तुम्ही या ठिकाणी मिरची लावलेली होती, बरोबर?
हा, मिरची लावली.
मिरचीमध्ये मी ज्यावेळेस तुमची मिरची पाहिली तर तिच्यावरती व्हायरस खूप मोठ्या प्रमाणात अटॅक होता. तर त्याच्यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान झालं असेल.
हो. हो, नुकसान फार झालं त्याच्या मिरचीमध्ये.
पूर्ण मिरची होती का तरी?
हा, 2.5 एकर पूर्ण मिरची होती.
हां, लगभग किती खर्च झाला होता तुमचा?
मिरचीला 30-40 हजार रुपये खर्च झाला आहे.
असं आहे का? आणि उत्पादन वगैरे काही झालं नाही?
उत्पादन काय नाही, 10 क्विंटल मिरची निघाली फक्त.
असं का? भावात सापडली होती का?
नाही, काय नाही, भाव काय नाही, 20-30 रुपयापर्यंत गेलेली ती मिरची.
असं आहे. आता या गव्हाच्या क्षेत्राला किती खर्च झालेला आहे?
या गव्हाच्या क्षेत्राला आपल्याला 7-8 हजार रुपये झाला आहे खर्च.
7-8 हजार रुपये झालेला आहे का? चांगलं आहे. फवारा वगैरे केला आहे का?
नाही, फवारा काही नाही केला आहे त्याला.
नाही का अजून?
फक्त एक झिंकचा स्प्रे केला आहे.
झाला आहे?
हा, झिंकचा स्प्रे केला आहे.
काय फरक पडतो त्याच्याने?
हे झिंकचा स्प्रे कसा केला, हे पाणी जास्त होऊन गेलं होतं ना, काळीवर येण्यासाठी झिंकचा स्प्रे केला आहे थोडा.
असं का? मग बाकीच्या शेतकऱ्यांनी पण झिंकचा स्प्रे केला तर चांगला उपयोग होईल.
हो, ज्यांनी ज्यांनी झिंकचा स्प्रे केला त्यांना फार फायदा भेटेल झिंकचा.
असं आहे का? चला, ठीक. तुमचं शिक्षण घेताय तुम्ही?
मग शिक्षण घेतोय मी, BScला आहे, सेकंड इयरला, लोणखेडा कॉलेज.
असं आहे का? वय काय असेल?
वय 20.
20 वर्ष आहे.
हो.
म्हणजे लहान वयामध्ये तुम्ही शेती करतायत.
हो.
Very good.
मित्रांनो, योगेश हा BScचे शिक्षण घेत आहे. अतिशय प्रेमळ स्वभावाचा आहे आणि काम करण्याची इच्छाशक्ती असणारा एक ध्येयवेडा तरुण आहे. मित्रो, अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने आपली शेत सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. विज्ञानाची आणि खतांची चांगली पारख असणारा योगेश आहे. अतिशय सुबत्तेने आणि चांगल्या पद्धतीने तो आपल्या शेताची राखण करत असतो. मागच्या पिकामध्ये त्याला तोटा सहन करावा लागला, मात्र जिद्द आणि सहनशीलता याची मेळ म्हणजे शेतकरी राजा असतो आणि नवीन उमदीनं, नवीन व्यक्तिमत्वानं झुरून लढून पुन्हा लढणारा शेतकरी राजा हा एकमेव असतो आणि दुसऱ्या पिकामध्ये आपलं येणारं उत्पादन पाहत असतो. अशा या शेतकऱ्याला आपला मायराणी अहिराणी चॅनलचं लाखो सलाम. मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि आजचं बातमीपत्र येथेच संपवतो.